तर आज आपण संख्यांचा चढता व उतरता क्रम शिकणार आहोत. आता या टोकरीमध्ये आपण कार्ड ठेवलेले आहेत आणि यामध्ये 1 ते 100 पर्यंतच्या संख्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे? एक एक संख्या उचलायची आहे. आपल्याला एकूण किती संख्या उचलायची आहे?
1,
एक एक चार संख्या उचलायची आहे. किती संख्या उचलायची आहे?
4,
चार आपल्याला कार्ड उचलायचे आहेत आणि या ठिकाणी संख्येच्या समोर लावायचे आहे. ठीक आहे, चार कार्ड आपण ठेवले. आता या संख्येचे वाचन करायचं आहे. हे किती आहे?
11, 43, 23, 22,
11, 43, 23 आणि 22. आता चढता क्रममध्ये काय करायचं असते? सर्वात लहान पहिली सुरुवातीला घ्यायची. आता यामध्ये सर्वात लहान कोणती आहे?
11,
11. हे लहान घेतले आपण. आता याच्यापेक्षा मोठी कोणती आहे?
22,
22. मग याच्यापेक्षा मोठी 22 आणि मग 23 आणि मग 43.
23, 43,
हा झाला संख्याचा चढता क्रम, म्हणजे लहान पहिले, मग त्याच्यापेक्षा मोठी, मग त्याच्यापेक्षा मोठी आणि मग सर्वात मोठी. आता लावायचा आपल्याला उतरता क्रम. आता उतरता क्रम म्हणजे काय? सर्वात मोठी सुरुवातीला घ्यायची, मग त्याच्यापेक्षा लहान, मग त्याच्यापेक्षा लहान आणि मग 11.
43, 23, 23, 22, 11.
तर अशा प्रकारे आपण संख्याचा चढता व उतरता क्रम लावू शकतो. समजलं तुम्हाला? कोणाला समजलं नाही? समजलं? आता मी तुम्हाला एकेकाने यायचं आहे आणि संख्याचा चढता उतरता क्रम लावायचा आहे. ठीक आहे.
माझे नाव नूतन निलेश आसोले, वर्ग चौथा. 99, 33, 68, 74. याच्यातली लहान आहे चौथा क्रम, याच्यातली लहान आहे 33, याच्याहून लहान आहे 68, याच्यातली लहान आहे 74, सर्वात मोठे 99. याच्यातली मोठे 99, 74, 68, मग आहे 33.
माझे नाव समर्थ अर्जुन चौधरी, वर्ग चौथा. 85, 93, 35, 86.
चढता क्रम. उतरता क्रम. 93, 86, 85, 35.